आता बातमी पाहूया थेट मारामारीची, ती म्हणजे वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांची. वीज वितरण कंपनीच्या कंत्राटी कामगाराने स्वतः वीज चोरी करून इतरांना देखील वीज चोरी करण्यास मदत केल्याची तक्रार स्थानिक वायरमनने केल्यानंतर याच गोष्टीचा राग मनात धरून वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोरच कंत्राटी कामगाराने वायरमनला शिवीगाळ, धक्काबुक्की केली असल्याचा धक्कादायक प्रकार नारायणगाव येथील वारुवाडी शिवारात घडला आहे. याबाबत वायरमन तथा वरिष्ठ तंत्रज्ञ रामदास विठ्ठल बांबळे यांनी नारायणगाव पोलीस स्थानकात तक्रार देखील दिली आहे. वीज बिलाची थकबाकी असताना बेकायदेशीर वीज कनेक्शन देणे, आपल्या कार्यक्षेत्रात परस्पर वीज मीटर बसवणे, नवीन कनेक्शन सर्वे रिपोर्टवर बेकायदा सही करणे तसेच स्वतः वीज चोरी करणे अशी तक्रार वायरमन बांबळे यांनी सुनील जाधव या कंत्राटी कामगार विरोधात वरिष्ठांकडे केली होती. त्यानुसार वीज वितरणचे नारायणगाव शहरचे प्रभारी सहाय्यक अभियंता ऋषिकेश बनसोडे, सहाय्यक अभियंता दत्ता जाधव यांच्यासमोरच वायरमन व कंत्राटी कामगारांची जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजार केंद्राच्या आवारात शनिवारी दिनांक नऊ रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास फ्रीस्टाईल हाणामारी झाली. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांसमोरच वायरमन व कंत्राटी कामगार यांच्यामध्ये झालेल्या या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. आधीच भारनियमनाचा व शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या वीज बिलांचा घोळ सर्वत्र दिसत असतानाच नारायणगावला झालेल्या वीज कर्मचाऱ्यांच्या या मारहाणीची चर्चा सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. या प्रकरणी सुनील जाधव याच्या विरोधात वायरमन रामदास बांबळे यांनी पोलीस स्थानकात तक्रार दिली असून नेमका हा सगळा काय प्रकार आहे याविषयी पाहूयात एक विशेष बातमी. शनिवारी नेमकं काय प्रकार झाला होता आणि त्याच्यामध्ये आपली काय भूमिका आहे? पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली का?
शनिवारी सुनील जाधव यांच्या घरी वीज विजेची म्हणजे वीज जोडणीची तपासणी केली असता त्यांच्या घरी अनधिकृत सप्लाय सापडला. जे काय परिस्थिती होती त्याच्यात पंचनामा केला गेला, त्यांच्या घरातील लोड घेतला गेला. आणि जे काय त्यांना ते लिगल जे काय बिल आहे, समजा दोन वर्षाचे जे काय वीज चोरीचं बिल आहे त्यांना ते दिलं जाईल. त्यांनी ते भरलं तर ठीक, नाही तर त्यांच्यावर कायद्यानुसार ते एफ आय आर केली जाईल त्यांनी वीज चोरीच्या केसमध्ये.
संबंधित तुमचा जो रेग्युलर वायरमन आहे तो आणि कंत्राटी कामगार यांच्यामध्ये ही भांडणं झाली होती का?
हम्म, हम्म, हम्म. हां, बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही काय भूमिका बजावली?
म्हणजे त्यांच्या घरी तपासणी केली तर त्यांचा राग मनात म्हणजे वाटतोय, त्यांनी त्या दिवस त्यांना राग आला असेल, त्याचा राग त्यांनी बांबळेंवर काढला आणि दोघांची त्या ठिकाणी हाणामारी झाली, ते सोडवली पण लगेच. त्यांना असं काय म्हणजे बाकीच्यांनी नाही, पण एम एस सी बीच्या वतीने तर सोडवायचा प्रयत्न काही त्या दिवशी झालेला आहे. दोघांनी पण त्यांच्या वैयक्तिक एन सी नोंदवलेल्या आहे. काही पुढील त्यांच्यावर कारवाई ते एम एस सी बीच्या नियमाप्रमाणे होईल.
विठ्ठल बांबळे, वरिष्ठ तंत्रज्ञ, नारायणगाव शाखा अर्बन या ठिकाणी मी काम कार्यरत असून शुक्रवार दिनांक आठ तारखे असताना माझी सुट्टी विकली ऑफ होता.
हां,
त्याच्यानंतर बाह्य स्रोत कर्मचारी सुनील जाधव हा त्या ठिकाणी ड्युटीला असून प्रचंड ग्राहकाचे त्याला फोन आले कंप्लेंटसाठी, कोणती लाईट गेली काही, याच्यासाठी त्यांनी त्यांचे फोन उच न उचलता ग्राहकांनी मला फोन केल्यानंतर का तुम्ही वायरमनला फोन करा. तर मी माझी सुट्टी असल्यामुळे मी तिथं ड्युटीला नसताना त्यांनी काही लोकांचे जे पाणी वगैरे हे सगळं लोकांची गैरसोय झाल्यामुळे ते दुसऱ्या दिवशी शनिवारी दिनांक ऑफिसला दहा तारखेला आपल्या नऊ तारखेला आले ते आणि त्याच्याबद्दल कंप्लेंट दिली का यांनी फोन उचलले नाही काय असं तसं. त्याच्यानंतर ग्राहकांनी त्याच्याबद्दल सांगितलं हा चोऱ्या करतो वगैरे, स्वतःहून स्वतःच्या घरचीच पण चोरी त्याची. त्याच्यानंतर आमचे वरिष्ठ बनसोडे साहेब व जाधव साहेब हे त्याच्या घरी ग्राहक ग्राहकांना घेऊन तिथं गेले. त्याच्यानंतर तिथं चोरी सापडल्यानंतर तिथला पंचनामा झाला. पंचनामा झाल्यानंतर ते परत त्याच्या घरून ऑफिस या ठिकाणी निघाले असताना तो रोडला भेटला. रोडला भेटल्यानंतर मार्केट या ठिकाणी तो तिथं असताना मला त्यांनी शिव्यागाळी करून मला हानमार करण्याचे प्रयत्न केला. तो माझ्या घरी घेऊन गेला त्यांना.
कंप्लेंट केली, पोलीस कंप्लेंट केली.
मी त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला माझ्या बनसोडे साहेब व दत्ता जाधव यांना घेऊन एन सी नोंदवायला ऑफिसला गेलो, ते आपला पोलीस स्टेशनला गेलो.
म्हणजे महावितरणचे ज्युनियर इंजिनियर बनसोडे,
त्याच्यानंतर आणि त्यांनी मला मारण्याची जेव्हा मारण्याची धमकी दिली, ओ तुला मर्डर करतो असं गोष्टी त्यांनी मला भरपूर बोलला.
एम एस सी बीचे कोणते अधिकारी होते तुमच्याबरोबर?
बनसोडे आपले बनसोडे हा बनसोडे बनसोडे साहेब होते आणि एक दत्ता जाधव शाखा अभियंता होते.
शाखा अभियंता,
लाईनीवरती तू वर पोलवरती चढ, मग तुला मी चिटकून मारतो वगैरे अशा गोष्टी मला खूप मला धमक्या दिलेल्या त्यांनी. व चाकून बोक्सून मारतो, मर्डर करतो. या गोष्टीला माझा एका हाताखाली एक माझ्या शेजारी एक सांगू का त्याचं नाव, सहाय्यक म्हणजे कंपनीचा सहाय्यक नसताना तो माझ्या संघ म्हणजे असा माझे रिलेटिव्ह म्हणून होता, त्याचे त्याला पण या गोष्टी माहिती, त्याच्यासमोर पण सुद्धा त्यांनी मला असं धमक्या दिलेल्या आहेत.
सहाय्यक,
आणि याच्या ज्या खोट्या बोलण्यामुळं ग्राहकाला पण त्रास होतो आणि मला पण त्रास होतो या गोष्टीचा.
त्याचं पूर्ण नाव काय आहे तुमच्याबरोबर भांडण झाली तो?
सुनील भाऊ जाधव म्हणून
बरं, तो कंत्राटी कामगार का?
कंत्राटी का कामगार असून त्यांनी तीनशे तीनशे फुटाचे कनेक्शन मा वायरमनला न विचारता देणे, कुठे मीटर शिफ्ट करणे, व ट्रान्सफॉर्मर मनाने खोलणे, अशा गोष्टी लाईन शिफ्टिंग करणे ही कामं त्याची.
परस्पर त्यांनी वीज जोड दिलेत किंवा कनेक्शन दिलेले आहेत, मग त्याची तक्रार तुम्ही वरिष्ठांना केली का?
हो कळवली, वरिष्ठांना पण कळवली.